पंच निलेश जाधव. शांतता राखा, खेळण्याची ऐट आणि ढब.
हा सामना पाहण्यासाठी आलेले सर्व प्रेक्षक कृपया आपण बसून घ्यायचं आहे. सर्व व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा.
हिंदू गर्जन. बाबा बाबा बा, काय गर्दी झाली आखाड्याजवळ बघा. काय पैलवान सिकंदर शेख, खेळण्याची ऐट आणि ढब. सगळा इतिहास आज उद्या आपल्याला सांगूया. सुरुवात आहे, थोडं सस्पेन्स ठेवूया. आणि वा, ताबा घेतलाय. शबास सागर शिंदे ही तोला मोलाचा पैलवान आहे. जिगरबाज, पडो पडो हिमतीनं लढणारा सागर शिंदे भारंदाज नावाचं उत्कृष्ट प्रदर्शन. परत भारंदाज, एकोण, परत भारंदाज. 8 गुणाची कमाई दरम्यान रेड झोनच्या बाहेर कुस्ती. वा, ही हिंदू गर्जनाचं आयोजन आणि नियोजन पुनीत दादा बालन आणि धीरजी घाटे साहेब यांच्या तडफदार नेतृत्वाखाली. वा, खेळण्याची आईट भावली सर्वांना. दिल आणि धाडस,
चालू कुस्तीनंतर
दिल आणि धाडस.
रितेश दरेकर हवेली लालपट्टी,
पंजाब गाजवलं, हरियाणा गाजवलं, दिल्ली गाजवली, अखंड भारतभर दबदबा निर्माण केला.
वैभव दडस हवेली निळीपट्टी तयार राहायचंय.
लढत राहिला, गरजत राहिला, गाजत राहिला. आणि वा शबास सागर, असा हिम्मतवान सागर सुद्धा लढतोय जिदाजीनं. शबास सागर शिंदे आपल्या पुणे शहराचा विरुद्ध सोलापूरचा सिकंदर शेख मध्ये कडा मुकाबला. ओपन गट, ज्या गटावर तब्बल 2,51,000 आणि महिंद्राची थार गाडी आणि मानाची चांदीची गदा. हो, मोबाईल किती मोबाईल, वा, पोलीसवाले सुद्धा बघा हक्षण टिपाय लागले थरार. किती आवड आहे पहा, नसा नसात रोमा रोमात हे आपल्या भिनलंय. सगळ्यांचे कॅमेरे ओपन झाले. हे वैशिष्ट्य आहे. म्हणून इथल्या रक्तात आणि इथल्या पाण्यात मर्दुमकी आणि पुरुषार्थ आहे.
कृष्णकांत जाधवर दौंड लालपट्टी,
8 गुण मिळवल्यात काही सेकंदातच.
श्री गुले हवेली निळीपट्टी. चला आतमध्ये.
प्रचंड आत्मविश्वासाने लढणारा सिकंदर शेख आणि तोडीला तोड शेर हिम्मत सागर शिंदे. शबास, कौतुक आहे. पडो पाडो, हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लढना अपना फर्ज है. लढायचं, उतरायचं मैदानात, कल्पना असते, परंतु उतरा मैदानात, त्याचंच कौतुक होतं. कसा पडलापेक्षा कसा लढला त्या लढणाऱ्याचं कौतुक होतं. म्हणून मैदानात उतरायचं असतं, माघार घ्यायची नसते. शबास, सागरचं कौतुक आहे. उद्या निश्चित दुहेरी पट. वा, सावकाश सावकाश, वा.
चला कृष्णकांत जाधवर
कुलदीप यादव, शबास. आणि 10 गुण.
आणि श्री गुले.
जरा टाळ्या वाजवा सर्वांनी.
चालू कुस्तीनंतर
बोल बजरंग बली की.
आदित्य सावंत मावळ लालपट्टी,
हो, असा सिकंदर शेख तांत्रिक गुणाधिक्यावरती विजयी झालाय पैलवान.
सिद्धेश वसवे पुणे शहर निळीपट्टी तयार होऊन यायचे.
श्रीपाद ढेकळे लालपट्टी, सुशांत तांबोळकर निळीपट्टी या तयारी करून रोहित अहिल्यानगर रोहित लालपट्टी, अथर्व जरांडे पुणे शहर निळीपट्टी तयार राहा. कल्पेश कंदारे पुणे शहर लालपट्टी, आकाश रानवडे पुणे शहर निळीपट्टी, गणेश बहोरे अहिल्या छत्रपती संभाजीनगर लालपट्टी, अजय डांगोरे धुळे निळीपट्टी, सुजित भगत धाराशिव लालपट्टी, समीर शेख सोलापूर निळीपट्टी. हा, दोन्ही पट्ट्या पायात बांधा, दोन्ही ओपन गटाचे. Score sheet Pawan Bendre sir, score sheet पाठवा. मैदानाला आपाप शांतता पसरली.
चालू कुस्तीनंतर
व्यासपीठाच्या उजव्या बाजूला मेडिकल कक्ष देखील केलेला आहे. खेळाडूंच्या माहितीसाठी सांगतो, व्यासपीठाच्या उजव्या बाजूला संजीवन हॉस्पिटलची सर्व टीम त्या ठिकाणी आयोजकांच्या माध्यमातून उपस्थित.
आदित्य सावंत मावळ लालपट्टी, सिद्धेश वसवे निळपट्टी तयार राहायचे.
अर्णव हिरोळकर निळपट्टी.
कुस्त्यांना प्रारंभ होणार आहे. 50 किलोच्या कुस्तीकरांनी मैदान सोडून जाऊ नये.
स्टेजच्या मागे ना ब्रिझा गाडी आहे 3233 नंबरची, सेल्टॉस व्हाईट कलरच्या गाड्या आहेत, कार काढून घ्यायच्या स्टेजच्या मागच्या बाजूला.
रितेश दरेकर, राहुल कुंभारकर, प्रणय तेंगले दौंड यांचं रेकॉर्ड बरोबर आहे, आपण खेळू शकता. धन्यवाद. कुस्ती करा पैलवान, ताकदीचा अंदाज लगेच येतो. आक्रमकता आणि अटॅक पाहिजे. वेळेनं आणि नियमानं कुस्ती बांधलेली आहे. 3-3 मिनिटाचे दोनच राऊंड.
सेल्टॉस आणि ब्रिझा गाडी दोन्ही मालकांना दोन दोन वेळा फोन केलेले, आता गाडी उचलून घेऊन जाणार मग.
पोलिसांना सहकार्य करा. त्यांना सूचना दिली, आपली गाडी सुरक्षित ठिकाणी पार्किंग करा, विनंती आहे. विजूभाऊ गायकवाड वारंवार सांगतायत.
संपलेल्या कुस्तीमध्ये सुमित इंदापूर विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये कृष्णकांत जाधवर विजयी.